नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर सुनील जाधव आपलं सर्वांचं माझ्या Genius Thinking या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आपण थंबनेल पाहिलाच असेल आणि थंबनेल पाहिल्यावरून आपल्याला समजलंच असेल की आजचा विषय हा किती महत्त्वाचा आहे. जसे की सेट, नेट, पीएचडी किंवा अकॅडमिक प्रगतीसाठी म्हणजे शैक्षणिक प्रगतीसाठी हा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि हा विषय आहे की एक रिसर्च आर्टि आर्टिकल संशोधन लेख कसं लिहायचं आहे आणि तेही तुम्हाला मी स्टेप बाय स्टेप संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आणि हे सर्व सांगणार आहे ए पी ए स्टाईलनी, अमेरिकन सायकोलॉजिकल असोसिएशन याच्या धर्तीवरती एक संशोधन आर्टिकल, एक आयडियल रिसर्च आर्टिकल कसं लिहायचं आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. चला तर मित्रांनो, आपला जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात.
Structure of research article. Research article एक स्ट्रक्चर असायला पाहिजे आणि त्या स्ट्रक्चरमध्ये काय काय गोष्टी असायला पाहिजे पहा इथे दिलेल्या आहेत. नंबर एक आहे Title. Title कसं असलं पाहिजे बघा, एखाद्या संशोधन संशोधन लेखासाठी, चांगल्या संशोधन लेखासाठी किंवा आर्टिकलसाठी Title हे लहान असलं पाहिजे, स्पष्ट असलं पाहिजे आणि त्यामध्ये कीवर्ड्स हे असले पाहिजे. त्यानंतर पुढचा पार्ट किंवा दुसरा भाग आहे Abstract, याला सारांश म्हणतो. तो सारांश तुम्हाला वन फिफ्टी वर्ड्स म्हणजे एकशे पन्नास ते अडीचशे शब्दांपर्यंत संशोधनाचा सारांश द्यायचा आहे. हा सारांश आपण जे संशोधन केलेलं असेल त्याचा सारांश इथे आपल्याला द्यायचा असतो. त्यानंतर पहा कीवर्ड्स. कीवर्ड्स किती द्यायचे असतात, चार ते सहा, आणि तेही महत्त्वाचे शब्द कीवर्ड्स. हे सर्व गोष्टी मी पुढे तुम्हाला एक एक्झाम्पल देऊन या सर्व गोष्टी एक्सप्लेन करणार आहे. Next introduction. यामध्ये बघा काय लिहायचं आहे. इंट्रोडक्शन पार्ट लिहित असताना विषयाची पार्श्वभूमी लिहायची आहे, त्यानंतर समस्या मांडणी लिहायची आहे आणि उद्दिष्टे आपल्याला या इंट्रोडक्शनमध्ये लिहायचे असतात. त्यानंतर पहा Review of Literature, मागील संशोधनाचा आढावा, आधीच्या संशोधनाचा आढावा आपल्याला येथे घ्यायचा असतो. त्यानंतर मेथडॉलॉजी किंवा याला रिसर्च मेथडॉलॉजी म्हणतात. त्यामध्ये आपल्याला सॅम्पल, नमुना, साधने, टूल्स, प्रक्रिया, प्रोसिजर, त्यानंतर रिसर्च डिझाईन वगैरे ह्या सर्व गोष्टी आपल्याला मेथडॉलॉजीमध्ये सांगायच्या असतात. नंबर सेवन रिझल्ट किंवा निष्कर्ष, यामध्ये टेबल्स, ग्राफ, सांख्यिकीय निष्कर्ष येथे द्यायचे. निष्कर निष्कर्षामध्ये बरेचसे संशोधक यामध्ये थोडीशी गल्लत करतात, येथेच डिस्कस करतात आपलं हायपोथेसिस, परंतु मित्रांनो येथे डिस्कस करायचे नसतात, ते डिस्कशनमध्ये आपल्याला डिस्कस करायचे असतात. नेक्स्ट आहे डिस्कशन, निष्कर्षाचे विश्लेषण करायचे, तुलना करायचं आहे, अर्थ लावायचा आहे आणि येथेच तुम्हाला हायपोथेसिस हे तुमचे विश्लेषित करायचे असतात, ॲक्सेप्ट झाले किंवा रिजेक्ट झाले आणि का. त्यानंतर आहे कन्क्लुजन, सजेशन, बघा मुख्य मुद्दे, भावी संशोधनासाठी सूचना आणि लास्ट आहे रेफरन्सेस तुम्हाला ए पी ए किंवा एम एल ए स्टाईलनी लिहावं लागतात. बघा हे दहा पॉईंटनी आपल्याला एक संशोधन आर्टिकल लिहायचं असतं. त्यानंतरच्या आपण काय करूयात, वन बाय वन ह्या थोड्याशा गोष्टी व्यवस्थितरित्या मी तुम्हाला समजून सांगतो आणि नंतर पुढच्या स्टेप्सकडे जाऊयात. बघा, research article structure A P A स्टाईलनुसार बघा, हे अत्यंत महत्त्वाचे मुद्दे आहेत जेव्हा आपण एक संशोधन आर्टिकल मित्रांनो लिहित असतो. त्यामध्ये पहा, रिसर्च Title किंवा शीर्षक एपीए शैलीनुसार काय असलं पाहिजे, संशोधन लेखाचे शीर्षक हे काय असले पाहिजे, आत्ता सांगितले लहान, स्पष्ट व कीवर्ड असलेले असावेत. बघा, म्हणजेच काय, शीर्षकात संशोधनाच्या विषयाची झळक मिळाली पाहिजे. वाचकाला एकाच दृष्टिक्षेपात तुमचा अभ्यास कशावर आधारित आहे हे समजलं पाहिजे. बघा, जसं की चुकीचे शीर्षक काय असतं, अ स्टडी ऑफ स्टुडंट्स, खूपच सामान्य. मग योग्य शिक्षक योग्य शीर्षक काय आहे, सॉरी बघा, impact of social media on academic performance among urban adolescents. Okay, हे एकदम योग्य आहे असं एपीए सांगतं. आता बघा, लक्षात ठेवण्यासारखे काय गोष्ट आहे, हे शीर्षक एपीए ने सांगितलेले आहे, हे शीर्षक जास्तीत जास्त बारा ते पंधरा शब्दांचेच असावे आणि त्यामध्ये महत्त्वाचे कीवर्ड्स हे असले पाहिजे. जसं की बघा, social media, academic performance, adolescents, बघा याप्रमाणे. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे सारांश. हा एकदम संक्षिप्त नकाशा असतो आणि तोही एपीए सांगतं की एकशे पन्नास ते अडीचशे टू फिफ्टी शब्दांमध्ये लिहिला जातो. त्यामध्ये काय काय असलं पाहिजे बघा, जो आढावा आपण म्हणजे जो सारांश आपण लिहितो त्याच्यामध्ये आपल्या संशोधनाचा उद्देश किंवा पर्पज असला पाहिजे. त्यानंतर मेथडॉलॉजी, सॅम्पल, टूल्स, त्यानंतर मेजर फाइंडिंग्स, मुख्य निष्कर्ष आणि निष्कर्षाचा अर्थ. जसे की बघा इथे दिलेला आहे आपल्याला एक डेमो म्हणून दिलेला आहे सॅम्पल. The उदाहरणार्थ the present study aim to explore the impact of social media use on the academic performance of adolescent urban adolescent. A sample of three hundred student was selected and standardized tool were used. The result indicate a significant negative correlation between excessive social media use, academic grades. The study highlights need digital uh, discipline and awareness program. Okay, आता बघा काय असलं पाहिजे याच्यात, Abstract ने वाचकाला संपूर्ण आर्टिकल वाचण्याची उत्सुकता ही निर्माण झाली पाहिजे, असं आपलं Abstract असायला पाहिजे. त्यानंतर कीवर्ड्स बघा, चार ते सहाच कीवर्ड्स तुमच्या आर्टिकलमध्ये असले पाहिजे. बघा येथे त्यांनी दिलेले आहे. हे काय कशासाठी असतं बघा, योग्य कीवर्ड्स निवडणे म्हणजे तुमचा लेख अधिक लोकांपर्यंत पोहोचण्याची पायरी. त्यानंतर आता महत्त्वाचा मुद्दा बरेचसे संशोधक विचारत असतात, सर रिसर्च आर्टिकल लिहित असताना नेमकं एक्झॅक्ट इंट्रोडक्शनमध्ये कोणता भाग महत्त्वाचा, कोणत्या गोष्टी आम्ही लिहायच्यात. तर बघा यामध्ये लिहित असताना आपल्याला विषयाची पार्श्वभूमी किंवा बॅकग्राऊंड हे व्यवस्थितरित्या दोन अडीच पेजमध्ये आपल्याला हे द्यायचं असतं. त्यानंतर रिसर्च प्रॉब्लेम इथे मांडायचा असतो, थोडासा डिस्कस करायचा आहे. त्यानंतर नीड ऑफ स्टडी किंवा नीड फॉर स्टडी किंवा संशोधनाची गरज आपल्याला इथे द्यायची असते आणि संशोधनाचे उद्दिष्टे हे इंट्रोडक्शन पार्टमध्ये आपल्याला द्यायचं असतं. बघा इथे जसं की उदाहरणार्थ दिलेलं आहे.
आणि बघा, इंट्रोडक्शन वाचून वाचकाला हे संशोधन का केले गेले याचे उत्तर मिळाले गेले पाहिजे इंट्रोडक्शनच्या माध्यमातून. त्यानंतर पुढचं बघा, रिव्ह्यू लिटरेचर म्हणजे साहित्याचा आढावा. हे लिहित असताना बघा, ए पी ए सांगतं, वाचकाला हे कळतं की आधी कोणकोणत्या संशोधकांनी कोणते निष्कर्ष काढले, ओके, प्रिव्हियस स्टडीज. आणि नंतर बघा, आपले संशोधन कुठल्या रिकाम्या जागा किंवा रिसर्च गॅप भरते हे दाखवले पाहिजे. हे अत्यंत महत्त्वाचं आहे. बघा, इथे दिलं, जसं की स्मिथ दोन हजार अठरा यांनी एक संशोधन केलं होतं, found that excessive social media use negative impact students focus. आणि पाटील याप्रमाणे बघा, रिव्ह्यू नेहमी कालक्रमाने क्रोनॉलॉजिकल किंवा विषयानुसार थेमॅटिक लिहावा. क्रोनॉलॉजिकल म्हणजे कसं, जसं की दोन हजार दहाला काही संशोधन झालेत, बारा, पंधरा, अठरा, वीस, बावीस, पंचवीस याप्रमाणे ते क्रोनॉलॉजिकल असले पाहिजे. त्यानंतर रिसर्च मेथडॉलॉजी, संशोधन पद्धती. यामध्ये बघा, हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. यामध्ये सॅम्पल, आता जेव्हा आपण एक सॅम्पल घेत असतो क्वांटिटेटिव्ह ॲनालिसिसमध्ये, त्यामध्ये बघा तुमचे किती सॅम्पल सहभागी आहेत, पार्टिसिपंट, ते लिहायचं आहे, कोणत्या वयोगटातील आहे, कोणत्या प्रदेशातील आहे, हे डिटेल द्यायचे. जसं की बघा इथे दिलंय, the study was conducted on three hundred adolescent age fifteen to eighteen years from urban schools. त्यानंतर बघा, टूल्स किंवा इन्स्ट्रुमेंट वापरलेली प्रश्नावली किंवा स्केल, चाचण्या. यामध्ये बघा, social media usage scale, academic performance test या दोन टेस्ट वापरल्या गेल्या होत्या. त्यानंतर प्रोसिजर म्हणजे डेटा गोळा करण्याची पद्धत ती कोणती आहे, प्रायमरी आहे, सेकंडरी आहे, त्या पद्धतीने तुम्हाला ते इथे व्यवस्थित लिहायचं आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा बघा, स्टॅटिस्टिकल टेक्निकमध्ये तुम्हाला कोणत्या स्टॅटिस्टिक्स म्हणजे टेक्निक वापरायचं आहे ते तिथे द्यायचं, जसे की टी टेस्ट असेल, ॲनोवा असेल, कोरिलेशन असेल, मल्टिपल रिग्रेशन असेल इत्यादी. बघा, आता यातून काय कळतंय बघा, मेथडॉलॉजी इतकी स्पष्ट असावी की वाचकाला हे संशोधन नेमके कसे के गेल केले गेले आहे, हे संशोधन नेमके कसे केले गेले आहे हे सहज कळते आणि कळले पाहिजे. त्यानंतर बघा, ते लिहिल्याच्या नंतर आता पुढचा मुद्दा असतो की रिझल्ट किंवा निष्कर्ष. आता ते कसं लिहिले गेले पाहिजे, तेही अगदी ए पी स्टाईलनेच लिहिले गेले पाहिजे. ते टेबल असेल, ग्राफ असेल, फिगर असेल, याप्रमाणे ते दाखवले गेले पाहिजे. बघा, यांनी जसं की दिलेलं आहे, the correlation correlation between social media usage and academic performance was found to be minus zero point four two आणि ते आहे झिरो पॉईंट झिरो वन लेवलला, significant indicating a significant negative correlation. आणि तेही आपल्या ए पी ए फॉर्मॅटप्रमाणेच असलं पाहिजे, हे मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. बघा, चर्चा आपण बोललो होतो की डिस्कशनमध्ये काय आलं पाहिजे, आधीच्या संशोधनाशी तुलना करणे, प्रिव्हियस स्टडीसोबत तुमच्या संशोधनाची तुलना करणे आणि निष्कर्षाचा सामाजिक, शैक्षणिक, व्यवहारिक अर्थ सांगणे हे महत्त्वाचे आहे. येथे लिहून दाखवलेलं आहे.
आता बघा, येथे तुमचे निष्कर्ष काय सांगतात हे स्पष्ट असावे. आपले निष्कर्ष काय सांगतात हे डिस्कशनमध्ये स्पष्ट असले पाहिजे. त्यानंतर पहा कन्क्लुजन सजेशन्स, निष्कर्ष आणि सूचना. बघा यामध्ये काय असलं पाहिजे, मुख्य निष्कर्षाचा सारांश असला पाहिजे, समाज, शैक्षणिक संस्था, पालक, विद्यार्थी यांच्यातील उपयुक्त सूचना असल्या पाहिजे आणि भावी संशोधनासाठी दिशाही असली पाहिजे, यामध्ये येथे दिलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं बघा, आपण जेव्हा साईट करतो किंवा रेफरन्सेस घेतो, संदर्भ घेतो, हे संदर्भ seventh edition A P S seventh एडिशननुसार हे असले पाहिजे. बघा जसे की ऑथर, ऑथरचं नाव, इयर, टायटल आणि सोर्स. बघा जसं की स्मिथ जे दोन हजार अठरा, social media use and focus among college student, journal of educational psychology. त्यानंतर हे सर्व गोष्टी त्यांनी डिटेल दिलेल्या आहेत. आणि व्यवस्थित पहा, रेफरन्सेस नेहमी अल्फाबेटिकल ऑर्डरमध्ये असले पाहिजे. आणि नंतर बघा मी तुम्हाला आता येथे एक सॅम्पल दाखवतो. बघा सॅम्पल रिसर्च आर्टिकल कसं असलं पाहिजे, जसं की आत्ताच आपण टायटल हे पाहिलं होतं, याप्रमाणे कसं असलं पाहिजे. बघा याप्रमाणे बघा हे ॲबस्ट्रॅक्ट, याप्रमाणे इथे पूर्ण ॲबस्ट्रॅक्टमध्ये सारांश आहे. बघा किती सॅम्पल घेतले, त्यांचं एज काय आहे, रिझल्ट काय आले, हे सग सर्व गोष्टी येथे आले पाहिजे. त्यानंतर हे पहा कीवर्ड्स येथे दिलेले आहेत. नंतर आहे इंट्रोडक्शन. बघा इंट्रोडक्शनच्या पार्टमध्ये या सर्व गोष्टी आहेत. रिव्ह्यू लिटरेचर याप्रमाणे असलं पाहिजे. मेथडॉलॉजी, कोणतं स्टडी आहे, क्वालिटेटिव्ह, क्वांटिटेटिव्ह किंवा कोरिलेशनल रिसर्च डिझाईन, सॅम्पल, त्यानंतर research tools, procedure, statistical analysis, result. बघा याप्रमाणे हे रिझल्ट असे टेबल असले पाहिजे. त्यानंतर डिस्कस, बघा डिस्कशन, त्यानंतर कन्क्लुजन अँड सजेशन, आणि लास्ट हे पहा याप्रमाणे तुमची ही ए पी ए स्टाईल म्हणतात याला. ओके, आणि जे जर्नलचे नाव आहे ते इटॅलिकमध्ये असले पाहिजे आणि त्याच्या डी ओ आय असेल तर डी ओ आय त्या रिसर्च आर्टिकलचं सर्व डिटेल्स इथे असलं पाहिजे. चला तर मित्रांनो, मी तुम्हाला आता अजून आता पुढच्या स्टेप्समध्ये जाऊ. मी तुम्हाला तीन गोष्टी सांगितल्या होत्या की एक नंबर आहे स्ट्रक्चर, त्यानंतर आहे स्टेप्स फॉर रायटिंग किंवा आर्टिकल लिहिताना खास टिप्स तुम्हाला सांगितले होते. बघा जसं की एक नंबर आहे अकॅडमिक लँग्वेज वापरा. ओके, अकॅडमिक लँग्वेज आपण आपल्या पद्धतीने लिहित असतो तसं नाही, अकॅडमिक भाषेत शैक्षणिक लँग्वेजच ती वापरता आली गेली पाहिजे अकॅडमिक. त्यानंतर प्लेगरिझम टाळा. ओके, जसं की टर्निटिन सारखे साधन आपण वापरू शकतो. प्लेगरिझम म्हणजे कॉपी पेस्ट टाळायला पाहिजे आपण. त्यानंतर रेफरन्सिंग स्टाईल काटेकोर पाळा, जसे की सोशल सायन्स ह्युमॅनिटीसाठी ए पी स्टाईल किंवा लँग्वेजसाठी एम एल ए स्टाईल वगैरे जे असते, जी तुमची स्टाईल असेल ती काटेकोरपणे पाळा. त्यामध्ये अगदी टायटलपासून तर शेवटपर्यंत एक रिसर्च आर्टिकल कसं लिहायचं असतं हे सर्व दिलेले असतं, त्यामुळं ही गोष्ट व्यवस्थित लक्षात घ्या.
आणि नंतर बघा, वाक्यरचना सोपी व स्पष्ट असली पाहिजे आणि जर्नलच्या नियमांप्रमाणे वर्ड लिमिट फॉर्मॅट पाळा. आता बऱ्याच लोक हे दहा दहा बारा बारा पेजेस वगैरे लिहितात, असं नाही. जेव्हा आपण एक आपलं रिसर्च आर्टिकल पब्लिश करतो किंवा जर्नलला पाठवतो, त्या जर्नलमध्ये त्यांच्या तिथे नॉर्म्स असतात, तिथे वर्डमध्ये पी डी एफमध्ये दिलेले असतात की तुम्ही वर्ड लिमिट किती असलं पाहिजे, फॉर्मॅट कोणता आणि कसा असला पाहिजे. जेव्हा आर्टिकल लिहायला सुरुवात कराल त्यावेळेस तुम्ही जर्नल थोडेसे चाळा आणि जर्नलमध्ये तुम्हाला फॉर्मॅट मिळतील त्याचाही थोडासा आधार घेऊ शकता. त्यानंतर बघा, कॉमन मिस्टेक टू अवॉइड हा महत्त्वाचा मुद्दा. कॉमन मिस्टेक टू अवॉइड बघा, संशोधन लेख लिहिताना संशोधन अनेकदा काही चुका करतात, जसं की काय, सर्वात महत्त्वाचं दुसऱ्याचं आर्टिकल कॉपी पेस्ट, बऱ्याचशा गोष्टी रिव्ह्यू लिटरेचर असेल, इंट्रोडक्शन, बऱ्याच वेळेस असं होतं, पण हे कॉपी पेस्ट टाळलं गेलं पाहिजे, कारण आजकाल सर्व जर्नल हे प्लेगॅरिझम दहा पर्सेंट असल्याशिवाय ते तुमचं जर रिसर्च आर्टिकल ॲक्सेप्ट करत नाही आणि हे नैतिकदृष्ट्याही योग्य नाही, त्यामुळं कॉपी पेस्ट करणं हे टाळलं गेलं पाहिजे. त्यानंतर खूप लांब आणि क्लिष्ट शीर्षक हे संशोधन लेखासाठी नको आहे. त्यानंतर बघा, रेफरन्स रेफरन्सेस अपूर्ण ठेव ठेवणे म्हणजे बघा, इंट्रोडक्शनमध्ये काही साईट आली असतील किंवा रिव्ह्यूमध्ये काही साईट्स असतील तर ते रेफरन्सेसमध्ये त्याचा संदर्भ हा आलाच पाहिजे, हे अपूर्ण नको आहे. आणि महत्त्वाचं, ग्रामर आणि सेंटेन्सेस एरर हे टाळलं गेलं पाहिजे. आणि या सर्व गोष्टी टाळल्या तर आपला संशोधन लेख काय दर्जेदार होईल. ओके, आणि चला मी तुम्हाला आता माझं एक रिसर्च आर्टिकल ज्या रिसर्च जर्नलमध्ये पब्लिश झालेलं आहे तेथे एक आर्टिकल कशा पद्धतीने दिसतं, कशा कशा गोष्टी आहेत त्यात मी तुम्हाला दाखवतो. आता पहा, हे जर्नल आहे Phoenix International Journal for Psychology and Social Sciences. Actually या जर्नलवरती मी एडिटर म्हणूनही काम करत आहे, आपल्याला इथे दिसेलच, हे पहा. ओके, आता याचं हे पहा, एक यामध्ये मी तुम्हाला दाखवतो, यामध्ये impact of stress on sports performance हे रिसर्च आर्टिकल येथे मी लिहिलं होतं, ते इथे आहे. अजूनही वेगवेगळ्या जर्नलमध्ये रिसर्च आर्टिकल पब्लिश झालेलं आहे, ते दाखवतो. आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगत होतो, बघा इथे दिलेले सबमिशन गाईडलाईन. ओके, येथे गाईडलाईन आपल्याला दिलेली असते की आपण कशा पद्धतीने आपलं रिसर्च आर्टिकल हे असलं पाहिजे. येथे चार्जेस वगैरे ही सर्व गोष्टी डिटेल्स त्यांनी या दिलेल्या असतात. आता मी तुम्हाला माझ्या दुसऱ्या संशोधन लेख जो पब्लिश झालेला आहे ज्याच्यात तुम्हाला रिसर्च आर्टिकल दिसेल, मी तिकडे घेऊन जातो. हे पहा, हे आहे I J I P म्हणतात त्याला, the International Journal of Indian Psychology. यामध्ये आपण सर्च करून पाहूयात.
हे पहा, हे आर्टिकल रिसर्च आर्टिकल मी इथे लिहिलेलं, पब्लिश केलेलं आहे, The influence of fear of happiness on fear of negative emotions and depression. यामध्ये मॅट्रिक्स पण समजतं की आपले किती लोकांनी आपलं रिसर्च आर्टिकल पाहिलंय, किती लोकांनी डाउनलोड केलेलं आहे. आणि नंतर आपण फुल टेक्स्टकडे जाऊयात. हे पहा, येथे आपल्याला याचं मॅट्रिक्स दिसतंय. टोटल व्ह्यूज आहे आठशे पन्नास लोकांनी पाहिलेत आणि चोपन्न लोकांनी हे डाउनलोड केलेलं आहे. येथे आपल्याला हे दिसतंय. हे पहा, डाउनलोड फुल टेक्स्ट. हे पहा, येथे जर्नलच्या डिटेल्स यावरती दिलेल्या आहेत आणि त्यानंतर हे Title, त्यानंतर आपलं पूर्ण नाव, हे पहा Abstract, ओके, त्यानंतर हे कीवर्ड्स येथे दिलेले असतात. हे इंट्रोडक्शनचा पार्ट सुरू होतोय. त्यानंतर रिव्ह्यू लिटरेचर, रॅशनल किंवा significance of study, objective, hypothesis, त्यानंतर सॅम्पल, व्हेरिएबल, रिसर्च टूल्स, त्याच्या डिटेल्स आपल्याला द्यावं लागतात. त्यानंतर रिसर्च स्टॅटिस्टिकल ॲनालिसिस, ओके, हे ए पी ए स्टाईलप्रमाणे. त्यानंतर डिस्कशन यातच घेतलंय, कन्क्लुजन्स आणि रेफरन्सेस. याप्रमाणे एक रिसर्च आर्टिकल आपल्याला पाहावयास मिळेल. आशा करतो मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, आवर्जून एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्हाला यामध्ये जर काही समजलं नसेल किंवा आणखीन काही तुम्हाला गोष्टी अपेक्षित असतील तर मला कॉमेंट्स बॉक्समध्ये कॉमेंट्स करून सांगा. डेफिनेटली मी ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेल किंवा जर व्हिडिओ जर असतील एखाद्या नवीन विषयावरती तर त्यावरती मी डेफिनेटली ते बनवेल. Thank you.